राजकारणात एखाद्या मोठ्या नेत्यावर टीका करणं म्हणजे केवळ शब्दांचा खेळ नसतो, तर त्या टीकेमागे स्वतःचं कर्तृत्व, भूमिका आणि कामाचा हिशोबही लोक तपासतात. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्यावर टीका करणारे भाजप नेते रविंद्र चव्हाण हे नाव अनेकदा चर्चेत आलं. राजकारणात एखाद्या मोठ्या नेत्यावर टीका करणं म्हणजे केवळ शब्दांचा खेळ नसतो, तर त्या टीकेमागे स्वतःचं कर्तृत्व, भूमिका आणि कामाचा हिशोबही लोक तपासतात. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्यावर टीका करणारे भाजप नेते रविंद्र चव्हाण हे नाव अनेकदा चर्चेत आलं. त्यामुळे अनेक सामान्य जनतेच्या मनात एक स्वाभाविक प्रश्न निर्माण होतो, जे विलासराव देशमुखांसारख्या दिग्गज नेत्यावर टीका करतात त्या रविंद्र चव्हाण यांचं स्वतःचं कर्तृत्व नेमकं काय आहे? हा प्रश्न केवळ राजकीय नाही, तर लोकशाहीतील उत्तरदायित्वाशी जोडलेला आहे. नमस्कार, मी तन्वी सुनील आणि आपण पाहत आहात thet vastav. रविंद्र चव्हाण यांचा राजकीय प्रवास हा थेट मोठ्या व्यासपीठावरून सुरू झालेला नाही. त्यांच्या स्थानिक पातळीपासून आपली ओळख निर्माण केली. सामान्य कार्यकर्ता, स्थानिक स्वराज्य संस्थांमधील सहभाग आणि मतदारसंघातील थेट जनसंपर्क या माध्यमातून त्यांनी राजकारणाची शिडी चढायला सुरुवात केली. त्यामुळे त्यांचं राजकारण केवळ भाषणपुरतं मर्यादित न राहता जमिनीवरच्या समस्यांशी जोडलेलं राहतं. रस्ते, पाणी, वीज, ड्रेनेज, नागरी सुविधा यांसारखे प्रश्न त्यांनी सुरुवातीपासूनच प्राधान्याने हाताळले. आमदार म्हणून रविंद्र चव्हाण यांची ओळख ही फाईल्सपेक्षा फील्डवर दिसणारा नेता अशी तयार झाली. मतदारसंघातील विकास कामांवर त्यांचा भर असल्याचं त्यांच्या समर्थकांकडून सांगितलं गेलं. रस्त्याची कामं, पाणी पुरवठा योजना, सार्वजनिक सुविधा आणि प्रशासनाशी थेट संवाद साधून प्रश्न सोडवण्याची शैली हे त्यांचं वैशिष्ट्य मानलं जातं. अनेक वेळा त्यांनी अधिकाऱ्यांना भेट जाब विचारल्याचे आणि कामात विलंब सहन न केल्याचे दाखलेही दिले जातात. मंत्रिपद मिळाल्यानंतर रविंद्र चव्हाण यांचं कर्तृत्व अधिक व्यापक पातळीवर तपासलं गेलं. सार्वजनिक बांधकाम, बंदरे, माहिती तंत्रज्ञान, अन्न आणि नागरी पुरवठा यांसारख्या महत्त्वाच्या खात्यांशी संबंधित भूमिका त्यांनी निभावली. मंत्री म्हणून त्यांची ओळख केवळ खुर्चीवर बसणारा नेता अशी न राहता कामाचा आढावा घेणारा आणि निर्णय प्रक्रियेत सक्रिय राहणारा मंत्री अशी झाली. प्रशासनात पारदर्शकता, वेळेत निर्णय आणि योजनांची अंमलबजावणी यावर त्यांनी भर दिल्याचं सांगितलं जातंय. रविंद्र चव्हाण यांची आणखी एक महत्त्वाची ओळख म्हणजे त्यांचा आधुनिक आणि डिजिटल दृष्टिकोन. माहिती तंत्रज्ञान, ई गव्हर्नन्स, ऑनलाईन सेवा आणि प्रशासन सुलभतेकडे त्यांचा कल आहे. जुन्या पद्धतीच्या कागदी प्रक्रियांपेक्षा तंत्रज्ञानाचा वापर करून काम वेगवान आणि पारदर्शक कसं करता येईल यावर त्यांनी लक्ष केंद्रित केलं. त्यामुळं ते फक्त पारंपरिक राजकारण करणारे नेते नसून बदलत्या काळाशी जुळवून घेणारे राजकारणी म्हणून पाहिले जातात.
अशा पार्श्वभूमीवर जेव्हा विलासराव देशमुख यांच्यावर टीका करतात तेव्हा ती केवळ व्यक्तीवर नसून धोरणांवर आणि निर्णयावर असल्याचं त्यांचं म्हणणं असतं. विलासराव देशमुख हे महाराष्ट्रातील लोकप्रिय आणि प्रभावी मुख्यमंत्री मानले जातात. त्यामुळे त्यांच्यावर टीका करणं म्हणजे राजकीय धाडस मानलं जातं. रविंद्र चव्हाण यांनी केलेली टीका ही काँग्रेस सरकारच्या कारभारावर, काही विकास प्रकल्पांवरील निर्णयावर आणि प्रशासनातील कथित त्रुटींवर केंद्रित होती, असा त्यांचा दावा आहे. त्यांच्या मते लोकशाहीत कोणताही नेता टीकेच्या पलीकडे नसतो. नेतृत्व कितीही मोठं असलं तरी चुका दाखवणं आणि प्रश्न विचारणं हे विरोधकांचं कर्तव्य आहे. त्यामुळे विलासराव देशमुख यांच्यावर केलेली टीका ही वैयक्तिक द्वेषातून नव्हे तर राजकीय भूमिका म्हणून पाहावी, असं त्यांचे समर्थक सांगतात. त्यांच्या भाषेत ती टीका कठोर वाटू शकते, पण त्यामागे सरकारला जबाबदार धरण्याचा हेतू असल्याचंही सांगितलं जातं. मात्र विरोधकांची भूमिका वेगळी आहे. त्यांच्या मते रविंद्र चव्हाण हे मोठ्या नेत्यांवर टीका करून चर्चेत राहण्याचा प्रयत्न करतात. टीका जास्त आणि काम कमी असा आरोपही त्यांच्यावर केला जातो. काहींच्या मते त्यांची शैली आक्रमक असून ती अनावश्यक वाद निर्माण करते. त्यामुळे रविंद्र चव्हाण यांचं कर्तृत्व हे केवळ कामावरून नव्हे तर त्यांच्या वक्तव्यामुळेही सतत वादाच्या भोवऱ्यात राहिलं आहे. तरीही त्यांच्या समर्थकांचा युक्तिवाद असा आहे की रविंद्र चव्हाण हे फक्त बोलणारे नेते नाहीत, त्यांनी मतदारसंघात आणि मंत्रिपदाच्या काळात प्रत्यक्ष काम केलं आहे. त्यांच्या निर्णयामुळे काही ठिकाणी प्रशासन गतिमान झालं, योजना वेगाने राबवल्या गेल्या आणि जनतेच्या तक्रारींना प्रतिसाद मिळाला, असं समर्थक सांगतात. त्यांची थेट आणि स्पष्ट भाषा हीच त्यांची ताकद आहे, असंही मानलं जातं. रविंद्र चव्हाण यांचं कर्तृत्व पाहताना हे लक्षात घ्यावं लागतं की केवळ विलासराव देशमुखांवर टीका करणारे नेते म्हणून मर्यादित नाहीत. त्यांचा स्वतःचा राजकीय प्रवास, स्थानिक पातळीवरील काम, मंत्री म्हणून घेतलेले निर्णय आणि आधुनिक विचारसरणी यामुळे त्यांनी आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्यांची टीका आवडो वा ना आवडो, पण त्यांची राजकारणात निष्क्रिय भूमिका घेतली आहे हे नक्की. शेवटी लोकशाहीत नेत्यांचं मूल्यमापन हे केवळ त्यांच्या वक्तव्यावरून नव्हे तर त्यांच्या कामावरून केलं जातं. रविंद्र चव्हाण यांच्या बाबतही हेच लागू होतं. विलासराव देशमुख यांच्यावर टीका करणारे म्हणून त्यांचं नाव घेतलं जात असलं तरी त्या टीकेपलीकडे पाहिलं तर एक सक्रिय, आक्रमक आणि काम करणारा नेता अशी त्यांची प्रतिमा दिसते. आता ही प्रतिमा किती प्रभावी आहे हे ठरवण्याचा अधिकार शेवटी जनतेच्या हातात आहे. अशाच वास्तवाची जाणीव करून देणाऱ्या परिपूर्ण व्हिडिओसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.